परमपूजनीय सद्गुरुनाथ श्री काका महाराजांचे नवसंजीवक प्रबोधन सातत्याने ऐकण्यासाठी मंथन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा.
5-6 वर्षाची मुलं सुद्धा TV बघून तुम्हाला काहीतरी वेडेवाकडे प्रश्न घरी विचारत असतात. त्यांच्या दृष्टीने प्रश्न बरोबर असतात, पण तुम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता का दिलखुलास? नाही देऊ शकत. तुम्ही काहीतरी थातूर मातूर उत्तर देऊन त्यांना गप्प करता, पण विचारवंत मुलं असल्यामुळे ती गप्प होत नाहीत. मग ते आणखीन कुणाला तरी विचारतात, पुस्तकं वाचतात, काहीतरी करतात आणि विचित्र अवस्था माणसाला येते. तात्पर्य काय की त्या चांगल्या गोष्टीपासून आपण वियोग घेतल्यामुळे या गोष्टी होतात. सद्गुरूंना तुमचा वियोग कधीच नाही हे लक्षात ठेवायचं. त्या कसं म्हणलं, बाबा मी 1.5 महिना येत नव्हते, ते आजारी होते वगैरे, मला सगळं माहीत होतं काय आहे ते. पण आता मी त्यांना असं म्हणू का की तुमच्या ते दिरांची बायको कधी इथे देवळात येत नाही, मी कशाला लक्ष देऊ, असं मी कधी म्हटलेलं नाही. तर तुम्ही आता सद्गुरूंचं स्मरण केल्यानंतर सर्व सद्गुरूंचेच आहेत. सद्गुरू इतर गोष्टीसारखे पार्शल नाहीत. पार्शल असते तर सद्गुरू नाहीत, हे लक्षात ठेवा. भगवंत कधी असा काय म्हणायचं, पार्शल म्हणजे काय म्हणायचं मराठीत, पंक्ती प्रपंच करणारा, भेदाभेद करणारा नाही. भेदाभेद करणारे तुम्ही आम्ही. कारण भगवंताला, सद्गुरूला तुमच्याबरोबर अजिबात एक क्षणाचाही वियोग नाही. जसं तुमचं प्राक्तनावर गोष्टी सोडलेल्या आहेत, त्या प्राक्तनाच्या मागे सुद्धा भगवंत सद्गुरूच उभा आहे. सद्गुरूला स्वतःला प्राक्तन आहे, भोग आहे, तो तो भोगत असतो. तो भोगत असताना सुद्धा तो त्याच्या सद्गुरूंपासून अलिप्त झालेला नसतो. हे आपल्याला जर दिसतं नेहमी की आपले सद्गुरू सुद्धा त्यांना अनंत अनंत व्याधी आल्या तरी त्या ते स्वीकारून पुढे चालू आहेत. अगदी जेव्हा जास्त होईल तेव्हा ते जागेवर बसतात, पण जागेवर बसले तरी त्यांचा सतत आपला विचार चालू असतो या गोष्टीचा. मग आपण असे का हरतो आणि आपण असा वियोग का करून घेतो? आणि आपण वियोग करून घेतो म्हणून आपल्याला दुःखाची भावना चालू होते. जर आपण आनंद स्वरूप आहोत, सतत आनंदाचंच स्वरूप आपल्यामध्ये सामावलेलं आहे, तर आपल्याला ही अवस्था येतं उपयोगाची नाही असं आपल्या लक्षात आलं पाहिजे.
म्हणून रोजची साधना करत असताना माणसाने साधनेला बसल्याला नामस्मरण करायला सुरुवात केल्यानंतर सद्गुरूंच्या स्मरणाने ती करावी, सद्गुरूंना बरोबर घेऊन घ्यावी आणि आता व तुमचा वियोग मला सहन होत नाही. कान्होपात्रा विठ्ठलाच्या पायाशी लीन झाली, विठ्ठलाशी मिळून गेली. महानंदा विठ्ठला शंकराच्या पायाशी मिळून गेली. का गेली? का गेली? विठ्ठलाचा वियोग तिला सहन झाला नाही. विठ्ठलमय शेवटी ती झाली आणि विठ्ठलात सामावून गेली. म्हणजे एवढी आपली अवस्था आपल्या साधनेपाशी व्हायला पाहिजे, तरच आपण काहीतरी या मार्गात प्राप्त करू शकणार आहोत, हे लक्षात ठेवा. नाहीतर दिसायला तर माळा घातलेल्या आहेत, हो की नाही? लोकांना आपलं रूप वेगळं दिसतं, लोक म्हणतात हे काहीतरी बुवा झालेले आहेत, माळकरी झालेले आहेत हे सगळे. पण नुसतं दिसणं आणि प्रत्यक्ष तुम्ही ते असणं याच्यामध्ये खूप फरक आहे. एक वेळ दिसलं नाही तरी चालेल, पण असणं महत्त्वाचं आहे. खूप मोठा टिळा लावलेला आहे, कानशिलावर टिळा, कानाला टिळा, सगळा नाम लावलेलं आहे जिकडे तिकडं, आणि आचरणात तुमचं ते नाही. वरकरणी तुम्हाला फसतील लोक, काय भुलले असे वरली अंगा, हो का नाही? ओबडधोबड तुम्ही आहात का चांगले आहात हे वरकरणी दिसतं, पण तुम्ही अंतस्थ कसे आहात हे लोकांना ते तुमच्या जवळ आल्याशिवाय समजणार नाही. सद्गुरू कसे आहेत अंतस्थ आहे, सद्गुरूंच्या तेवढा वियोग न घेता जवळ गेल्याशिवाय समजणार नाही आहे. दाखवण्यासाठी करायचं नाही. एक वेळ नाही बोललं तरी चालेल, वाणीने नाही लिहिलं तरी चालेल, पण मनोमन त्यांच्या जवळ असणं म्हणजे आपल्यातून वेडवाकडं होत नाही कृत्य, हे लक्षात ठेवा. ज्या वेळेला आपण 10-10 वर्ष 20-20 वर्ष सद्गुरूंचे झालो म्हणून म्हणतो आणि अजूनही आपण घसरतो, काहीतरी वेडवाकडं वागतो, वेडवाकडं बोलतो, लोकांशी वेडावाकडा व्यवहार करतो, त्या अर्थी आपण सद्गुरूंशी वियोग घेतलेला निश्चित आहे. तो सद्गुरूंना अभिप्रेत नाही. सद्गुरू म्हणतात तुम्ही कसेही असा, कसेही, लक्षात आलं का? कसेहीला अंडरलाईन, कसेही असा तुम्ही, चांगल्या अवस्थेत असा, दुःखी अवस्थेत असा, सडलेले असा. साईबाबांनी त्या भागोजी शिंदेला सुद्धा जवळ घेतलेलं होतं, महारोगाने सडलेला माणूस.
त्याला सुद्धा साईबाबांनी जवळ घेतलेलं होतं. म्हणजे सद्गुरू तुम्हाला कुठल्याही अवस्थेमध्ये जवळ घेऊन तुमचा उद्धार करायचा, तुम्हाला आनंद द्यायचं काम करतात. म्हणजे सद्गुरू तुम्हाला कधीही वियोगात तुमच्या जात नाही. तुम्ही मात्र समोरची परिस्थिती इकडे तिकडे बघून तुमचं ते ठरवलेलं असतं की आता जरा सध्या थोडा वेळ आहे तर जरा आपण जास्त याला वेळ देऊ. वेळ देऊ म्हणजे काय असतं धोरण की बा आता आरतीला जरा जात जाऊ आपण, जर आता मुलगा MBBSला आहे जरा जात जाऊ, जरा महाराजांच्या पुढे पुढे असले की ते लक्ष देतील. हे झालं मानवी मन. 10-10 वर्ष 20-20 वर्षाचं आपलं आपण नाम घेतलेलं आहे, नाम करत आहोत आणि अशा तऱ्हेचं तुम्ही प्लॅनिंग जर करायला लागलात तर ते सद्गुरूंच्या जवळ तुम्ही असल्याचं लक्षण नव्हे.